Toppers Academy, माझा जिवलग मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा उमेश सूर्यवंशी, ज्यानं महाराष्ट्रभर हजारो कार्यक्रम केले, आज तुमचा शिक्षक असेल, या टॉपर्स अकॅडमीचा संस्थापक असेल, बरोबर आहे का, राहुल म्हैसाळे, ही दोघंही मित्र यांनी खऱ्या अर्थानं ही टॉपर्स अकॅडमी जरी सुरू केलेली असेल तरी सुद्धा उमेश सूर्यवंशी नावाचा माझा जो मित्र आहे, महाराष्ट्रभर आजही जेवढे वक्ते आहेत, जेवढे कवी आहेत, ते सगळेच्या सगळे एका नावाला परिचित आहेत. ते नाव म्हणजे उमेश सूर्यवंशी. जोरदार टाळ्या या माणसासाठी वाजवा. खरं तर फार वेळ मी तुमचा घेणार नाही. अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आहे. तुमचा एक डान्स मी जाता जाता मगाशी बघितला, याचा अर्थ तुम्ही सगळे कलाकार आहात. मला प्रचंड अभिमान आहे की तुमच्यामध्ये कला जिवंत आहे. आयुष्यामध्ये तुम्ही करिअर फार करसालच, परंतु त्यासोबत तुम्ही ही कला जिवंत ठेवताय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खरं तर या नावाशिवाय महाराष्ट्रात कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात होऊ शकत नाही. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा, अशा सप्तस्वरात नांदत असलेली आपली भारतीय संस्कृती आहे. आणि या भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक म्हणजे खऱ्या अर्थानं अशी स्नेहसंमेलनं असतात, कारण यामध्ये आपल्या कलागुणांना वाव मिळत असतो. फक्त मला एकदा सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कोण कोण आहेत? हातवर करा बरं. क्या बात आहे, स्टेजवर बी वा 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 वा, स्टेजवर हात खाली करा. मला प्रचंड आनंद झाला. मा जिजाऊ आणि सावित्रीबाईंच्या लेकी किती आहेत? हातवर करा एकदा. क्या बात आहे, हात खाली करा. एवढे मावळे मला दिसतात शिवाजी महाराजांचे, आणि तुम्ही खरे शिवाजी महाराजांचे मावळे आहे. नाहीतर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे मावळे समाजात फक्त महाराजांचं नाव घेणारे दिसतात. तुमच्या पुण्या मुंबईकडे काही काही ठिकाणी कॉलेजचे पोरं मी एवढे बघतो, शिवाजी महाराजांनी जे सांगितलं, माझा मावळा व्यसनाधीन असू नये, माझा मावळा वासनाधीन असू नये, हे विचार तुम्ही सगळे शिवाजी महाराजांचे मानता का नाही? नाही तर काही काही यंग जनरेशन खतरनाक आहे, हातापायाच्या काळ्या आणि छातीच्या पतरवाळ्या, अगरबत्ती पैलवान झालेले सगळेच्या सगळे तरुण बेंबीच्या देठापासनं ओरडतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा पाडतो. याच्या कमरेवर पॅन्ट टिकना झाली, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. त्या मोबाईलवर इंस्टाग्राम, फेसबुक बारा बारा एक एक वाजेपर्यंत झोपत नाही. त्या भुवया उंचावणाऱ्या पोरीचे व्हिडिओ बघत रात्रभर याला झोप येत नाही.
आणि सकाळी उठला सकाळी उठला की सळसळत रक्त, शिवबाचे भक्त. कॅमेरामन साहेब लक्ष आहे का तुमचं? माझ्याकडे लक्ष ठेवा, फोटो काढा चांगला एक, जोरदार टाळ्या वाजवा कॅमेरावाल्यांसाठी. आणि दुसरी गोष्ट, हा साऊंड इतका सुंदर सेट केलेला आहे, जोरदार साऊंडवाल्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा तुम्ही. मला खरं तर एवढा आनंद झाला, महाराष्ट्रभर दररोज कार्यक्रम असतात, पण तुमच्यासारखे ज्यावेळेस मला तरुण लोक दिसतात ना त्यावेळेस मला एवढा आनंद होते, मला असं वाटतं माझी सगळी इस्टेट तुमच्या नावावर करून टाकाव. पण माझ्यावर पंधरा लाखाचं कर्ज आहे, तरी कोणाला इस्टेट पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा. हातापायाच्या काळ्या, छातीच्या पत्रवाळ्या, अगरबत्ती पैलवान झालेले तरुण बेंबीच्या देठापासनं वरडतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. गावात चोर सुटले हे बोंब जरी ऐकली एकशे वीसच्या स्पीडनं घरी पळत जातंय, अंधारात एकटंच अंगावर घेऊन झोपतंय. आणि मग पब्लिकमध्ये गेलं की त्याचं व्हॉट्सअपचं स्टेटस बघा तुम्ही, दिला तर दणकाच, मोडला तर मनकाच, रात्रभर अंधारात झोपलेलं होते. बरं येईल महाराज कुठं आठवतात तुम्हाला सांगू का? आता तुम्ही मगाशीपासून शिवाजी महाराजांचा नारा दिला मगाशी, म्हणून मी सांगतोय, शिवाजी महाराज एखाद्या हायवेनं हे ट्रिप्सी जात असतात, इन्स्पेक्टर साहेब ट्रिप्सी जात असतात, येईले टिबल शीट जाणे गाडीवर म्हणजे येईले असं वाटते आपल्यावर पावनखिंडीची जबाबदारी दिलेली आहे का काय. एखादी फक्त फोर व्हीलर येईले क्रॉस करून पुढे जाऊ द्या, मग येईले संताजी घोरपडे बाजीप्रभू देशपांडे एका दमात आठवतात. येईले वाटते एका हातात आपल्या तलवार आहे, एका हातात आपल्या ढाल आहे, त्या गाडीचा स्पीड वाढवतात, त्या फोर व्हीलरच्या पुढे काढतात आणि मग त्या फोर व्हीलरकडे बघून म्हणतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. कुत्र्यासारखे मरतात हो, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. अबे बघितलं अख्ख्या जगानं, हातपाय गळ्यात घेतले वाघानं. हे आदर्श आहेत का आपले? छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे आदर्श असले पाहिजेत. ज्या भगतसिंगांना विचारलं होतं, तुम्हारे दिल में कभी शादी का लड़की का ख्याल नहीं आता, आजादी ही मेरी दुल्हन है म्हणणाऱ्या भगतसिंगांचे शब्द होते, मेरे दिल में वो ख्याल आता नहीं, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवाय मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब, इश्क भी लिखना चाहूँ म्हणजे प्रेमाला माझा विरोध आहे का? मला तुमचे शिक्षक उमेश सूर्यवंशी म्हटले, दादा प्रेमावर थोडंसं बोल जा. म्हटलं हे खतरनाक पोरं आहेत बा, यांच्या समोर प्रेमाचा विषय काढणं म्हणजे खतरनाक गोष्ट आहे. आपल्या काळातलं प्रेम वेगळं होतं साहेब. नगरसेवक साहेब, इतका सुंदर इतका सुंदर हा सोहळा आहे, इतकी मोठी मोठी लोकं आपल्या कार्यक्रमाला आहेत, पण ह्या सगळ्यांचं प्रेम वेगळं होतं बरं. आमचं चिठ्ठ्यांचं प्रेम होतं, तुमचं इन्स्टंट प्रेम आहे. एकाला हाय, दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पळून जाय.
तुमच्या नादी लागण्यात अर्थ नाही. एका एका मुलीचा साहेब एका पोराला फोन आला, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. तो स्वप्नील म्हटला, बाई मी तुला विसरून जातो पण माय नाव स्वप्नील नाही, मी आकाश आहे. <laughs> रॉंग नंबर लागला तू. आ मुलीचं उत्तर आहे का, काही हरकत नाही म्हणे आकाश तू विसरून जा आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे. अशा खतरनाक भागामध्ये आपण आहोत. आणि प्रेम बी इतकं खतरनाक. उमेश भाऊ यांचं प्रेम खतरनाक आहे बरं. कबीरांनी प्रेमाबद्दल चांगलं सांगितलं, पोथी पडपड जगमुआ पंडित भयान कोय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. पण इतकं खतरनाक प्रेम आता खतरनाक झालं. आजच्या पोरांचे गाणेच बघा तुम्ही, मैं तेरे लिए चांद तारे तोड के लावूंगा. अबे वडापाव दुसऱ्याच्या पैशानं खातो तू, मैं दुनिया हिला दूंगा. घरातली घागरही उचलत नाही बाबू आपल्याला. काही गाणे जेवढे खतरनाक, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह, और सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. अन बाकीचे काम तो बाप करणार आहे का? नेमकं काय आहे इतकं खतरनाक आहे हे. प्रेमाचा विषय फार खतरनाक झाला. एक तर गाणं असं आहे, तू धरती पे चाहे जहां भी रहेगी तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा. सौ साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा. अबे तू माणूस आहेस का भूत आहेस? काही खतरनाक प्रेमाचे आहेत. त्यामुळे प्रेमाला आपला विरोध नाहीये. पण मी कॉलेजला होतो, इथं तुमच्या J S P M college आहे ना, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे या कॉलेजला, जे एस पी एम कॉलेज तुमच्या जवळचं. त्याच्यानंतर मी एम टेक केलं हैदराबादला. पण या जे एस पी एम कॉलेजला ज्यावेळेस मी आलो, मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा. आमच्या कॉलेजमध्ये डिस्कशन झालं, डोळे झाकल्यानंतर आपल्याला काय दिसते? एका पोराला विचारलं डोळे झाकल्यावर तुला काय दिसते? तो म्हटला मला करीना कपूर दिसते. एकाला म्हटलं डोळे झाकल्यावर तुला काय दिसते? मला कॅटरीना कैफ दिसते. तिसऱ्याला म्हटलं काय दिसते? तो म्हणे मला ऐश्वर्या राय दिसते. मलाही त्यानं विचारलं, अनंत राऊत तुम्हाला डोळे झाकल्यावर काय दिसते? मी सुद्धा डोळे झाकले, म्हटलं गळ्यो मी डोळे झाकल्यानंतर मला काही कॅटरीना कैफ, करीना कपूर, ऐश्वर्या राय दिसत नाही रे. मी डोळे झाकल्यानंतर मला फक्त दिवसभर उन्हातानात काम करणारा माझा बाप आणि दुसऱ्याच्या शेतात काम करणारी माझी आई, याच्या पलीकडे आपल्याला काही दिसत नाही. अरे बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. आई वडिलांच्या पलीकडे मित्र हो, तुम्ही कितीही पुढे जासाल पण लक्षात ठेवा, देवळातला देव कुणाला दिसणार नाही, मशिदीतला अल्ला दिसणार नाही, चर्चमध्ये येशू दिसणार नाही, विहारामध्ये बुद्ध दिसणार नाही. तुमच्यासाठी देव हा बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा तुमच्यावर शुद्ध प्रेम करणारे तुमचे मायबाप, याच्या पलीकडे तुमचा कोणीही देव नाही. त्यामुळं आयुष्यात फक्त आपल्या आईवडिलांना घाबरा. आणि दुसरी गोष्ट, या महाराष्ट्राचा आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याचं सुवर्ण स्वप्न बघितलं आणि साध्य केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मी फक्त चार ओळी लिहिलेल्या होत्या. लक्ष आहे का सगळ्यांचं? मला एका मित्रानं कॉलेजला विचारलं, तुम्ही म्हणे शिवाजी महाराजांवर बोलता, कोण्याच कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या नावाशिवाय करत नाही, शिवाजी महाराज नेमके कोण आहेत? मी त्याला चारच ओळीत सांगितलं, माझ्या मित्रांनो, शिवाजी महाराज म्हणजे कोण? मी त्याला म्हटलो, साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा, गनिम इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा, सर्वधर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा, कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शिवबा, आणि दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण आहोत. खरं तर वेळ आपल्याकडे अत्यंत कमी आहे, त्यामुळं फक्त मी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर ठेवतो. ठेवू का? तुम्हाला जर वेळ असेल तर. तुमच्या नादी लागण्यात अर्थ नाही, तुमच्याशी लढण्यात अर्थ. मी सुद्धा कॉलेज केलेला आहे. तुम्ही फिश पॉन्ड टाकले का? फिश पॉन्ड, फिश पॉन्ड नव्हते का तुमच्याकडं? आम्ही कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये फिश पॉन्ड टाकायचो, फिश पॉन्ड.
मी एका सरांवर फिशपॉन्ड टाकला होता. मला इंटरनल मार्क कमी दिले त्यांनी. मी कवी माणूस आहे, म्हटलं आपल्याला इंटरनल मार्क कमी दिले. त्यांचं नाव होतं प्रोफेसर राव सर. काय नाव होतं? प्रोफेसर राव सर. मी त्यांच्यावर फिशपॉन्ड टाकला. सगळ्यात गरीब म्हणजे आमचे राव सर आहे. तो पोरांनी वाचला गॅदरिंगला. सगळ्यात गरीब म्हणजे आमचे राव सर आहे. गोगलगाय आणि पोटात पाय, गोगलगाय आणि पोटात पाय. ते शिक्षक मला शोधत बसले, आजपर्यंत शोधतायत नेमका हा फिशपॉन्ड कोणी टाकला होता. तुम्ही खरं तर फिशपॉन्ड, गॅदरिंग, तुमचा डान्स याच्या पलीकडे मला तुम्ही उभं केलं. मी तुमचा वेळ घेणार नाही, तीन चार मिनिटं तुमच्या समोर फक्त छोटीशी कविता सादर करू का? दुःख अडवायला, वा वा, हा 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 हा, वा वा वा, इतका सुंदर रसिक वर्ग. मला वाटतं टेम्पोत बनून सगळ्यांना घरी घेऊन जावं माझ्या. हा हा, असा रसिक वर्ग खतरनाक आहे. साऊंडवाले, साऊंडवाले लक्ष आहे का तुमचं? कोणाला चालू आहे कॉल? कुणाला कॉल करताय? असू द्या, असू द्या, महत्वाचं काम आहे. तुम्हाला काय कळणार आहे? लग्न झालेलं आहे त्या माणसाचं, तुमचं लग्न अजून बाकी आहे. आणि शेवटचं सांगतो, सुशिक्षित बेरोजगारांची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. तुम्ही कुणीही बेरोजगार राहणार नाही याची मला गॅरंटी आहे, कारण तुम्ही तुम्ही टॉपर्स अकॅडमीचे लोक आहे. पण फक्त एक शेवटचं सांगतो तुम्हाला, आता तुम्ही सगळे खतरनाक पोरं सापडले म्हणून. दोन सुशिक्षित बेरोजगार इंटरव्ह्यूला जातात साहेब. इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यू घेणारा त्यांना म्हणतो, त्यातला एक आतमध्ये जातो, दोन प्रश्न विचारतो म्हणे, उत्तर जर दिली तर तुला सिलेक्ट करतो. हा म्हटला विचारा. म्हणे पहिला प्रश्न, उन्हाळ्याचे दिवस आहेत, तू ट्रेनमध्ये बसलेला आहेस म्हणे, खिडकीजवळ बसलेला आहेस, आता तुला उकळायला लागलं, गरम व्हायला लागलं, तू पहिलं काम काय करशील? हा म्हणे सर मी खिडकी उघडेल. वा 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 वा, उत्तर बरोबर दिलं म्हणे. आता दुसरा प्रश्न, जी खिडकी तू उघडली म्हणे, त्या खिडकीतनं वारा येतोय म्हणे, वारा, त्या वाऱ्याचा वेग आहे म्हटला चार मीटर पर सेकंड. ज्या गाडीतनं तू चाललाय त्या गाडीचा वेग आहे म्हटला एकशे वीस किलोमीटर पर आवर. ज्या डब्यात तू बसलाय त्या डब्याचं घनफळ आहे पंधरा मीटर क्यूब. ज्या डब्यात तू बसलाय त्याचं क्षेत्रफळ आहे म्हटला दहा मीटर स्क्वेअर. सांग म्हणे आता त्या डब्याचं तापमान पंचवीस डिग्री व्हायला किती वेळ लागेल? हा म्हणे डोक्यावर पडले का तुम्ही? काही मूर्खासारखे प्रश्न विचारता, मला येत नाही म्हणे, गेट आउट. त्याला बाहेर काढलं. दुसरा सुशिक्षित बेरोजगार म्हटला झाला का इंटरव्ह्यू? मूर्ख लोक बसलेले आहेत म्हणे तिथं, काही प्रश्न विचारतात म्हणे. पहिला प्रश्न मला साधा विचारला, की बा तुम्ही ट्रेनमध्ये बसलेला आहे, खिडकीजवळ बसलेला आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, उकळायला लागलं, गरम काय व्हायला लागलं तर पहिलं काम काय करशील? मी साधे भोळे मनानं सांगितलं म्हणे खिडकी उघडील. जसं त्यानं ते ऐकलं म्हणे खिडकी उघडेल, याचं चालू झालं गाडीचा वेग, वाऱ्याचा वेग, घनफळ, क्षेत्रफळ, ही हा थांब म्हणे, मला जॉबची गरज आहे, मी जातो म्हणे. हा दुसरा आतमध्ये गेला. तो इंटरव्ह्यू घेणारा काय म्हटला, दोन प्रश्न विचारतो, उत्तरं दिली तर सिलेक्ट करतो. हा म्हटला विचारा, तयारीतच आलेलो आहे मी. पहिला प्रश्न म्हणे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, ट्रेनमध्ये बसलेला आहेस, खिडकीजवळ बसलेला आहेस, आता तुला उकळायला लागलं, गरम व्हायला लागलं, तू पहिलं काम काय करशील? हा म्हणे सर मी शर्ट काढीन. अबे तसं नाही म्हणे, तुला अजून उकळायला लागलं, तू काय करशील? साहेब म्हटला मी बनेन सुद्धा काढील. अबे तसं नाही म्हणे, तुला अजून उकळायला लागलं, तू काय करशील? साहेब म्हटले मी पॅन्ट मधला रुमाल काढील आणि स्वतःला हवा घालेल. अबे म्हणे तसं नाही बह्याळ्या, अजून तुला गरम व्हायला लागलं, तू पहिलं काम काय करशील? साहेब म्हणे मी पॅन्टही काढीन. अबे म्हणे लोक बघणार नाहीत का, हसणार नाहीत का? म्हणे साहेब मी आहे सुशिक्षित बेरोजगार, मला आहे जॉबची गरज, अख्खा भोंगळा झालोच चालते पण खिडकी उघडणार नाही. वा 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 वा. वेळ कमी आहे म्हणून सांगा, माझ्याकडं दोन दोन तीन तीन तास मला लागतात, पण आता मी दोन मिनिटात आटोपणार आहे, कारण तुमच्या आणि तुमच्या कलेच्या मध्ये मला यायचं नाही. फक्त ही काळजाचं कान करून माझी कविता ऐका, बरोबर आहे का? तुम्ही ऐकली का ही कविता कुठे युट्यूबला? मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तुम्हाला सांगतो, कोल्हापूर जिल्हा माहित आहे ना तुम्हाला? कोल्हापूर, त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार पाचच्या बॅचचं बाहुबली म्हणून गाव आहे. कोणतं? बाहुबली नावाचं गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यात. तिथं तुमचे जे राहुल म्हैसाळे साहेब आहेत त्यांच्या ग्रुपनं गेट टुगेदर घेतलं आणि त्या गेट टुगेदरमध्ये माझी तीन वेळा ही कविता त्यांनी गायलेली आहे. त्या ग्रुपला खऱ्या अर्थानं मला ही कविता डेडिकेट करायची आहे. जोरदार टाळ्या वाजवा. दुःख अडवायला वाढवा उंबऱ्यासारखा मित्र वणव्या. वा वा, साऊंडवाले असाच तर आवाज पाहिजे होता आपल्याला. वा वा, तुमचं कल्याण हो, बायको तुम्हाला सुखी ठेव. वा वा वा, असेच. अहो साधी गोष्ट नाही आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. वा वा, सगळ्या लोकांचं कॉन्सन्ट्रेशन माझ्याकडे आहे. मागं सुद्धा लोक उभी आहेत मला ऐकायला, आणि ती बघायला तुम्ही माना वळवल्या, याचा अर्थ तुमचा माझ्यावर विश्वास नाही. मी सांगतोय तुम्हाला, मागं लोक उभी आहेत, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? तुम्ही राजकीय लोक आहे का? मी राजकारणी माणूस आहे का? मी राजकारणी माणूस नाही, माझं फक्त आडनावच राऊत आहे. नगरसेवक साहेब, माझं आडनावच राऊत आहे फक्त, माझा राजकारणाशी काही संबंध. एका कार्यक्रमात मी विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या पोरांना सांगत होतो, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळे राजकारणी बोगसच असतात. मी असं बोललो आणि माझ्या लक्षात आलं की माझ्या मागं स्टेजवर चार पाच राजकीय लोक बसलेले आहेत. म्हटलं आता आपल्याला मार खाणे आहे. मी दोन मिनिटात वाक्य पलटवलं, म्हटलं तरुणांनो, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकीय बोगसच असतात. असं नाही, काही काही राजकीय लोक चांगले असतात आणि त्यातले जे चांगले चांगले राजकीय लोक आहेत ना, तेच आपल्या स्टेजवर बसलेले आहेत. पण पण खऱ्या अर्थानं मला उमेशने आधीच दादांचं सामाजिक काम सुद्धा सांगितलेलं आहे. राजकारणात राहून समाजाप्रती कळवळा असणारा माणूस, जोरदार टाळ्या तुम्ही या माणसासाठी वाजवा. ही फार मोठी गोष्ट आहे बरं का.